इथं खरवस बनवण्याकरता मी इथं मिल्क पावडर घेतली आहे. आता याच्यात टाकूया आणि ह्याच वाटीने मी दूध घेतले. दूध गरम करून थंड करून घेतले फुल क्रीम, हे पण आता याच्यात टाकूया आणि चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण याला. आता इथं मी हे चांगलं असं फेटून घेतलंय. आता इथं दही घेतलंय, दहीतलं पूर्ण पाणी काढून घेतलंय, हे पण टाकूया आता याच्यात. हे बी असं मिक्स करून घेऊ चांगलं. इथं मी अर्धी वाटी साखर घेतली आहे, अशी मिक्सरला बारीक करून घेतली पिठी साखर. जास्त गोड आवडत असेल जास्त घेऊ शकता. हे पण आता मिक्स करून घेऊ चांगले साखरला पण. हे सगळं असं मिक्स करून घेतलं मस्त. आता इथं पराती घेतल्यात दोन, त्याच्यात ओतूया. मस्त अशा जाड पातळ अशा वड्या बनतात आपला खरवस. आता याच्यावरती इलायची बारीक कुटून घेतली ती पण टाकूया, जायफळाची कूट. इथं आता एक प्लेट ठेवूया आणि दुसरी पण. आणि वरती मी असं ठेवते ताकी याच्यात पाणी ना पडाव. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय. आता याच्यामध्ये ठेवूया हे. आता याला वरतून झाकून असं चांगलं कमी गॅस केलाय, कमी गॅसवर 20 मिनिटं याला होऊ देऊया. हे बघा, हे थंड झालंय, आता काढून घेऊया याला. आता आपण याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. हे बघा, एकदम मस्त झालंय, बघा कुठंच लागत नाही. आता याला आपण 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवूया, मग कट करूया याला. हे बघा, 3 तास झालेत, आता बाहेर काढून घेतले फ्रीजमधून. आता याला आपण कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसं कट करू शकता. असे पातळ पीस केलेत. आता दुसरं पण असंच करून घेते मी. बघा, हे बघा किती मस्त बनलेत आपले पीस हे. आता असे सगळं काढून घेऊया. तयार आहे आपली खरवसची रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.